नमस्कार. देविकाने माहीला मारण्याचा प्लॅन आखलेला असतो. देविका स्वतःच्या आई वडिलांचा फोटो घेत म्हणते, मला सुद्धा माझ्या आई वडिलांना भेटायची खूपच इच्छा आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, खरं सांगू का, मला सुद्धा तुला तुझ्या आईजवळ पाठवण्याची आता खूप गरज वाटते, कारण लवकरात लवकर तुला मारून मला तुझ्या आई वडिलांजवळ तुला पाठवायचं आहे आणि तुझी ही इच्छा पूर्ण करायची आहे. जोपर्यंत मी तुझी ही इच्छा पूर्ण करत नाही तोपर्यंत या प्रॉपर्टीची मालकीन मात्र मी होणार नाही. काही झालं तरी लवकरात लवकर प्रॉपर्टीच्या पेपरवरती मला तुझ्या सह्या घ्यायच्या आहेत आणि त्या सह्या घेण्यासाठी मलाच काहीतरी धडपड करावी लागेल. इकडे सकाळी सकाळी अक्षय ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो. त्याच वेळेला अभि आनंददादाला म्हणत असतो, बघितलंस का, आता सगळ्या गोष्टींमधून अक्षय बाहेर पडत चाललाय, आता ऑफिसला जाण्याची तयारी करतोय, आता ऑफिसला जायची सुरुवात झाली की अक्षय सुधारेल आणि स्वतःला सावरेल सुद्धा. तेव्हा मात्र अक्षय बोलतो, नाही, मी कधीच सुधारू शकत नाही आणि कधीच स्वतःला सावरू शकत नाही. माझ्या आयुष्यात माझ्या रमाशिवाय माझ्या आयुष्याला काही अर्थ नाही. हे जरी मी तुम्हाला दाखवलं नाही किंवा तुम्हाला समजत नसेल तर मला त्याबद्दल काही बोलायचंच नाही. तेव्हा आनंददादा बोलतो, अक्षय तुला काय वाटतं, रमाची आठवण फक्त तुलाच येते, आम्हाला नाही येत? अक्षय, आम्हाला सुद्धा रमाची आठवण येते, पण रमाच्या आठवणीत राहून जगण्यापेक्षा समोर जे वाढलंय ते ते बघून जर का जगलो तर तर बरं होईल आणि त्यालाच आयुष्य म्हणतात असं मला वाटतं. तू किती दिवस त्या रमाच्या आठवणीत राहणार आहेस? किती दिवस तू रमा रमा करत बसणार आहेस? स्वतःच्या मनाला विचार अक्षय, तू किती चुकीचं वागतोयस ते. तेव्हा अक्षय म्हणतो, मी मी चुकीचं वागतोय? मी काय चुकीचं वागलंय तुम्ही सांगा, मला सुद्धा ऐकायचं आहे मी काय चुकीचं केलंय ते. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला मी माझ्या रमावरती मनापासून प्रेम केलं, पण माझ्या रमाला मात्र या देवाने माझ्यापासून कायमचं दूर केलं. मी याला कधीच माफ करणार नाही किंवा कधीच मी ह्याच्याकडे हात पसरणार नाही. प्रत्येक वेळेला याने माझ्या रमाला काही ना काहीतरी करून माझ्यापासून दूर नेलंय आणि याची शिक्षा मात्र मी स्वतःला करून घेणारच. मला सुद्धा बघायचं आहे याच्या मनाला पाझर फुटतो की नाही, मला सुद्धा बघायचं आहे हा किती दिवस मला हा यातना देणार आहे ते. आणि अक्षय तयार होऊन ऑफिसला जाण्यासाठी बाहेर आलेला असतो. अक्षयला पहिल्यासारखं नटलेला बघून सीमा त्याची दृष्ट काढते आणि म्हणते, अक्षय खरं सांगू का, आज मला खूप आनंद होतोय, कारण मी तुला अशा पद्धतीने तयार झालेला बघितलं.
अक्षय, मला असं वाटत होतं की मी माझ्या मुलाला कधीच असं तयार झालेलं बघणार नाही, कधीच मी माझ्या मुलाला अशा पद्धतीने बघू शकणार नाही, याचं मनाला खूपच वाईट वाटत होतं. पण तू मात्र तसं काही केलं नाहीस, तू मात्र मला ती संधी दिलीस तुला या अवस्थेत बघण्याची सुद्धा. तेव्हा अक्षय म्हणतो, आई येऊ का? आणि तो तिथना निघून गेलेला असतो. त्याच्या चेहऱ्यावरती अजिबात आनंद नसतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अक्षय गाडी चालवत रस्त्याने येत असतो आणि इकडे देविका मुजुमदारने प्रॉपर्टीच्या पेपरवरती माहीच्या सह्या घेतलेल्या असतात आणि गुंडांना फोन करून माहीला संपवण्याचा प्लॅन सुद्धा आखलेला असतो. त्याच वेळेला लगेच माही देविका मुजुमदारला म्हणते, मी येऊ का आता? माझं खूप महत्वाचं काम आहे, तू बोलली होतीस पेपरवरती सह्या पाहिजेत म्हणून मी इथे आले, बाकी काही नाही. तेव्हा देविका मुजुमदार बोलते, हो बाळा तू जाऊ शकतेस, माझी काहीच हरकत नाही, पण लवकर या घरी. तेव्हा माही बोलते, हो मी येईल लवकर घरी, आणि तिथून ती निघालेली असते. तेव्हा मात्र देविका मुजुमदार स्वतःशीच बोलते, आता लवकर घरी नाही तर लवकर ढगात पोचणार आहेस आणि त्याची व्यवस्था मात्र मी अगदी चोख केले. आता काही झालं तरी तू माझ्या समोर येणार नाहीस, आता तू मरणारच आहेस. आणि ती खूप हसत असते. इकडे माही बाईकवरनं येत असते आणि त्याच वेळेला तिला चार पाच गुंड अडवतात. तेव्हा मात्र माही मोठ्याने म्हणते, तुम्ही कोण आणि तुम्ही माझ्या गोल असे का आहात? तेव्हा मात्र ते गुंड बोलतात, अक्कल आहे का, आम्ही गुंड आहोत आणि तुला मारायला आलोय. तेव्हा माही बोलते, काय? तेव्हा मात्र माही त्या गुंडांना बोलते, पण मी तुम्हाला केलंय तरी काय की तुम्ही मला मारणार आहात? तेव्हा ते गुंड बोलतात, गप्प बस, आम्हाला तुझी सुपारी देण्यात आली आणि तुला संपवण्याचा आम्ही चांगलाच प्लॅन आखलाय म्हणून तर तुला संपवायला आलोय. हे ऐकून माही जरा स्वतःशीच बोलते, नक्कीच हा प्लॅन कोणाचा असेल, मला तर काहीच कळत नाही. तेवढ्यात मात्र दोन गुंड माहीचा हात धरतात आणि त्यातील एक गुंड सुरा घेऊन पुढे येत असतो. तेव्हा लगेच अक्षयचं लक्ष त्या समोर असलेल्या गुंडांवरती जातं आणि अक्षय लगेच गाडीतून उतरतो आणि समोरून येत असलेल्या गुंडाच्या कडे त्याचं लक्ष जातं. तो सुरा त्या मुलीच्या पोटात खुपसणार, तेवढ्यात मात्र अक्षय मधी पडतो आणि अक्षयच्या पोटात तो सुरा खुपसला गेलेला असतो.
तेवढ्यात ते गुंड तिथून पळून जातात, पण माहीच्या मांडीवरती मात्र अक्षय कोसळलेला असतो. माही खूपच घाबरलेली असते, कारण माहीने अक्षयला ओळखलेलं असतं. अक्षयला ओळखून तिने आजूबाजूच्या लोकांना हाका मारलेल्या असतात. तेव्हा मात्र त्यातील एक माणूस ॲम्ब्युलन्सला बोलवतो आणि माही अक्षयला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचलेली असते. डॉक्टर अक्षयवरती ट्रीटमेंट करत असतात, पण डॉक्टरांनी माहीला सांगितलेलं असतं त्यांच्या घरच्यांना बोलवून घ्या, कारण त्यांची तब्येत खूपच क्रिटिकल आहे. तेव्हा माही बोलते, आता मी आंटींना फोन कसा करू? तरी सुद्धा ती स्वतःच्या मनावर दगड ठेवून सीमाला फोन करते आणि म्हणते, प्लीज आंटी तुम्ही लवकरात लवकर सिटी हॉस्पिटलमध्ये या. तेव्हा लगेच सीमा बोलते, काय झालंय? तेव्हा शशिकांत फोन घेतो आणि बोलतो, काय ग काय झालंय? तेव्हा माही सगळा घडलेला प्रकार शशिकांतला सांगते. तेव्हा शशिकांत मोठ्याने ओरडतो, काय माझ्या अक्षयला अक्षयला दुखापत झाले? तेव्हा सीमा आणि शशिकांत लगेच हॉस्पिटलकडे धाव घेतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, माही सीमाला बघताच तिला मिठी मारून रडायला लागते आणि तिच्यासमोर हात जोडते आणि म्हणते, मला खरंच आंटी माफ करा, माझंच चुकलं, मी तुमच्यासारख्या कुटुंबाला ओळखायला चुकले. खरं सांगू का, या माणसाने जीवाची पर्वा न करता त्याने माझा जीव वाचवला. हा माणूस त्याच्या बायकोवरती किती प्रेम करत असेल याची आत्ता मला जाणीव झाली. मी तुमच्याला तुमच्या मुलाला यातून बाहेर काढेनच, पण तुमच्या मुलाला मी पहिल्यासारखं बनवेन आणि तुमच्याकडे सोपवेन हा शब्द आहे. तेवढ्यात मात्र डॉक्टर येतात आणि डॉक्टर शशिकांत मुकादमला म्हणतात, हे बघा ब्लड खूपच गेलंय, आधी आपल्याला ब्लडची व्यवस्था करावी लागेल. त्याच वेळेला लगेच शशिकांत मुकादम बोलतो, हे बघा साहेब, डॉक्टर साहेब प्लीज कोणतीही काळजी करू नका, पैशाची तर काळजी करूच नका, तुम्हाला पैसे खूप भेटतील, पण तुम्ही माझ्या मुलाला वाचवा. तेव्हा डॉक्टर साहेब म्हणतात, हे बघा आम्ही आमच्या पेशंटच्या बाबतीत कोणतीही हलगर्जीपणा करणार नाही, आम्ही त्याला योग्य तो उपचार देऊच, पण आम्ही डॉक्टर आहोत, देव नाही, शेवटी त्याच्या हातात सर्व. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी माहीला समजेल का नक्की अक्षय अक्षय तर तिचाच नवरा आहे, पण माहीचा भूतकाळ तिच्या समोर नक्की येईल का? कारण नीलला तर माही त्याच जंगलात सापडली ज्या दरीमध्ये माहीचा रमाचा मृत्यू झालेला पोलिसांनी सांगितलंय. तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.